दाट, काळेभोर आणि लांबसडक केस ही प्रत्येक महिलेचीच इच्छा असते, पण वाढतं प्र प्रदूषण आणि हार्मोनल इम्बॅलन्स किंवा केसांची काळजी न घेणे या कारणांमुळे तुमची ही इच्छा अपूर्णच राहते. पण अशा वेळी काही नॅचरल गोष्टी ज्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत त्या जर केल्या तर नक्कीच तुमच्या केसांसाठी त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. आवळा, ब्राह्मी आणि मेथी या तिन्ही गोष्टी आयुर्वेदिक आणि खूपच नॅचरल आहेत, ज्या तुमच्या केसांसाठी खूपच जास्त फायदेशीर ठरू शकतात. पण आवळा, ब्राह्मी आणि मेथी हे केसांसाठी कसं वापरायचं हे सुद्धा माहीत असायला हवं. आणि या तिन्ही गोष्टी अनेकांना माहीतसुद्धा नसतात की त्याचा इतक्या चांगल्या पद्धतीने केसांसाठी वापर केला जाऊ शकतो. तर हे कशा पद्धतीने वापरलं पाहिजे केसांवर, म्हणजे त्याचे चांगले बेनिफिट्स मिळतील, तुमचे पण केस दाट, लांब, सडक, काळेभोर राहतील. तर कसं वापरायचं तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसं तर मार्केटमध्ये भरपूर तुम्हाला गोष्टी मिळतात ज्या केसांसाठी तुम्ही वापरता आणि त्याचे केसांवरती खूप वाईट साईड इफेक्टसुद्धा होतात. तुमचे केस दाट होत नाहीत, रहाट होतात, वरून त्याचं सॉफ्टनेस सगळा निघून जातो, केस गळणं सुरू होतं. तर अशा सगळ्या गोष्टी न होण्यासाठी आपण काही नॅचरल आणि घरगुती गोष्टीच केसांवरती वापरणार आहोत. तर या तिन्ही गोष्टी केसांसाठी कशा वापरायच्यात हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. अजिबात वेळ न करता या तिन्ही गोष्टी केसांसाठी कशा वापरायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे केसांसाठी मेथी कशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता, म्हणजे मेथीचे दाणे. तर मेथीचे दाणे वापरण्याच्या दोन पद्धती आहेत, तर त्या तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याचबरोबर आवळा आणि ब्राह्मी ते सुद्धा कसं वापरायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे.
तर आता आपण इथे मेथीचं ऑइल बनवणार आहोत. मेथी यूज करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे मेथीचे दाणे या पद्धतीने ऑइलमध्ये टाकायचे आहेत. तर इथे तुम्ही तिळाचं तेल, खोबऱ्याचं तेल किंवा कोणतंही जे हेअरसाठी चांगलं ऑइल असेल ते तुम्ही वापरू शकता, किंवा मग कोकोनट ऑइल सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, कोकोनट ऑइल वापरा. तर अशा पद्धतीने थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोमट ऑइल झालं की ते आपल्याला केसांवरती, केसांच्या मुळाशी छानपैकी अप्लाय करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी अप्लाय करते, त्या पद्धतीने केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आहे.
मेथीचे दाणे केसांसाठी खूप फायदेशीर असतात. या दाण्यांमुळे केसांना भरपूर पोषण मिळतं आणि केसांची वाढही होते. यात प्रोटीन आणि निकोटेनिक ॲसिड असतं, जे केसांच्या वेगवेगळ्या समस्या दूर करतं. केस गळती, कोंडा, केस तुटणे, डोक्याच्या त्वचेवर खाज अशा समस्या याने दूर होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर आठवड्यातून दोनदा हे मेथीचे दाणे यूज केले तर एकदम तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. आणि दुसरी पद्धत जी आहे, मेथीचे दाणे रात्रभर भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी वाटून त्याची पेस्ट तयार करायची आणि ती केसांवरती अप्लाय करायची. तर ही दुसरी पद्धत आहे, म्हणजे तुम्ही हेअर मास्क तयार करू शकता. तर प बघा इथे आता मी हेअर वॉश करून घेतलेत आणि वॉश केल्या गेल्याच अजून वाळलेसुद्धा नाही आहेत, सुकले नाही आहेत, तरीसुद्धा हेअर्समध्ये इतका छान बाउन्स आला आहे, इतकी छान शाईन आली आहे आणि इतका मस्त वाटत आहेत ना हेअर्स, एकदम सॉफ्ट सॉफ्ट सिल्की झालेत. खरंच खूप छान रिझल्ट मिळतो. पाहताय ना तुम्ही किती सुंदर सिल्की केस झालेत. आता सुकवलेत मी केस सर्व, किती छान बाउन्स आला आहे केसांमध्ये आणि एकदम स्ट्रेट झालेत, एकदम शायनी झालेत, मस्त सिल्की सिल्की झालेत. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि पुढे बघूयात अजून दोन काय पर्याय आहेत जे तुम्ही अशाच केसांसाठी ट्राय करू शकता.
बघून घेतलं मेथी दाणे, मेथी दाणे कशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता केसांचं आरोग्य चांगलं करण्यासाठी. तर आता आपण पाहणार आहोत आवळा. आवळा कशा पद्धतीने तुम्ही केसांसाठी घरगुती उपाय करू शकता जेणेकरून तुमचे केस गळती थांबणार आहे आणि केसाला जास्त लवकर पांढरे होणार नाहीत, असे भरपूर बेनिफिट्स आहेत. तर आवळ्याला आयुर्वेदामध्ये केसांसाठी वरदानच मानलं जातं, म्हणजे अमृतच मानलं जातं असं म्हटलं तरी चालेल. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि इतकंच नाही तर आवळ्याच्या वापराने तुमचे केस गळती थांबते. केसांचं जे स्काल्प आहे म्हणजे केसांचं आतून जे आहेत ना ते आतून केस स्ट्रॉंग बनतात आणि केस लवकरात लवकर पांढरे होत नाहीत. तर असे भरपूर सारे आवळ्याचे बेनिफिट्स आहेत. तर आता आवळा केसांसाठी वापरायचा कसा, तर काय करायचं आहे तुम्हाला, एकतर आवळाचे तुम्ही पेस्ट करून घ्यायचे, त्याच्यातला जो रस आहे तो काढून घ्यायचा. तर आता ही पेस्ट तुम्ही आवळा शिजवून पण घेऊ शकता किंवा कच्चा आवळा तुम्ही मिक्सरला वाटून त्याच्यामध्ये थोडंफार पाणी घालून अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही त्याची पेस्ट बनवू शकता. तर त्याचं जे लिक्विड निघतं, जे पाणी आहे ते आपल्याला केसांवरती, केसांच्या मुळांशी लावायचं आहे, ज्याने केस तुमचे मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात, गळत नाहीत. त्याचबरोबर केसांना खूप असे वेगवेगळे बेनिफिट त्याच्यापासून मिळतात आणि केस मजबूत झाले तर अर्थातच केस गळणार नाहीत आणि जे आतून पोषण पाहिजे असतं ना केसांना तर ते मिळतं. तर अशा पद्धतीने एक वापरू शकता. आणि दुसरी पद्धत म्हणजे आवळा पावडर मार्केटमध्ये अवेलेबल होते. तर ही सगळी प्रोसेस जर तुम्हाला करायची नसेल, तुम्हाला कंटाळा येत असेल, काहींना आळस वाटतो केसांची काळजी घेणं, तर आहेत माझ्या अशा कोणी मैत्रिणी, तर मग अशा वेळी काय करायचं, आवळा पावडर मार्केटमध्ये अवेलेबल असते, ती पावडर घेऊन यायचं, ठीक आहे. आणि मग ती पावडर आणल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरेल तेल किंवा कोणतंही आयुर्वेदिक छान तेल जे केसांसाठी खूप जास्त उपयुक्त असेल असं तेल त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि ते पूर्ण केसांना त्याने तुम्हाला मसाज करायचे. तर ह्या दोन्ही पण प्रोसेस केल्यानंतर, म्हणजे दोन्हीतली एक कोणतीही तुम्ही करू शकता एका वेळी, तर त्याच्यासाठी ते तुम्हाला अर्धा तास केसांमध्ये तसंच ठेवायचे आणि नंतर मग केस तुम्हाला नॉर्मल कोमट पाण्याने वॉश करायचे. आणि केसांसाठी नेहमी लक्षात ठेवायचं, केस तुम्हाला नॉर्मल किंवा कोमट पाण्यानेच वॉश करायचे आहेत. जास्त कडक पाणी केसांच्या स्काल्पला खूप हानिकारक ठरतं. तर ही झाली आपली दुसरी पद्धत. आता आपण पाहणार आहोत तिसरी पद्धत म्हणजे ब्राह्मी. ब्राह्मी केसांसाठी कशा पद्धतीने वापरू शकतो. तर ब्राह्मी बद्दल आता आपण बोलणार आहोत. ब्राह्मी कशा पद्धतीने वापरायची आहे आणि ब्राह्मीचे काय महत्त्व आहे केसांसाठी. तर ब्राह्मी ही जडीबुटी आपल्या प्राचीन काळापासून खूप वापरली जाते, त्याचा खूप फायदा आहे. आणि ब्राह्मी जे आहे ना त्याला आयुर्वेद आयुर्वेदामध्ये खूप जास्त महत्त्व आहे, कारण खूप प्राचीन काळापासून ब्राह्मी आणि आपल्याला नॅचरल ज्या जडीबुटी आहेत ना त्याच केसांसाठी पूर्वी लोक वापरायचे. आता हे प्रोडक्ट्स वगैरे हे सगळं आत्ता आपल्या बदलत्या काळानुसार आले, नाही तर पूर्वीच्या लोकांचे केससुद्धा चांगले होते आणि हेल्थसुद्धा चांगली होती आपल्यापेक्षा जास्त, नाही का? कारण पूर्वीचे जे कोणतेही प्रोडक्ट्स लोक वापरायचे ते नॅचरल होते, आयुर्वेदिक होते. आता सगळं मार्केटच बदलून गेले. तर असो, त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला बोलायचं आहे ब्राह्मीबद्दल. तर ब्राह्मी ही तुम्हाला सांगितलं आयुर्वेदामध्ये खूप जास्त तिचं महत्त्व आहे आणि ब्राह्मी वापरल्यामुळे तुमच्या केसांची हेल्थ खूप जास्त चांगली होते, केसांची वाढही होते आणि इतकंच नाही तर मेंदूसाठीही ब्राह्मी खूप जास्त चांगली मानली जाते. ब्राह्मीमुळे केसांचं सॉरी मेंदूचं ब्लड सर्क्युलेशनही चांगलं होतं. तर हे सगळे ब्राह्मीचे बेनिफिट्स आहेत, उपाय आहे सॉरी उपयोग आहेत आणि इतकेच नाही अजून बरेच आहेत. तर आता आपण पाहणार आहोत ब्राह्मी तुमच्या केसांसाठी कशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तर ब्राह्मीची पावडर मार्केटमध्ये इझिली सहजरित्या अवेलेबल होते, ठीक आहे. तर तुम्हाला ब्राह्मीची पावडर आणायची आहे कोणत्याही हेअर ऑइलमध्ये, जसं की तुम्हाला समजा कोकोनट ऑइल बऱ्यापैकी माझ्या सगळ्याच मैत्रिणी वापरतात आणि बऱ्यापैकी मिडल क्लास वगैरे सगळ्या लोकांच्या घरी कोकोनट ऑइल म्हणजे खोबरेल तेल अवेलेबल असतं. तर ब्राह्मीची पावडर आणायची, खोबरेल तेलामध्ये मिक्स करायचे आणि त्याने तुमच्या केसांना, स्काल्पला, केसांच्या मुळांना चांगलं मसाज करायचे आणि अर्थातच पंधरा वीस मिनटं अर्धा तास ठेवू शकता. त्यानंतर हेअर्स तुम्हाला चांगल्या तुमच्या माइल्ड शॅम्पूने वॉश करायचे आहेत. आणि अजून दुसरा उपाय म्हणजे तर ब्राह्मीचं जे तेल आहे म्हणजे ऑइल आहे ते मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं. तर मग सरळ सरळ तुम्हाला जर काहीच नसेल करायचं यातलं तर ब्राह्मीचं तेल तुम्ही मार्केटमधून घेऊन येऊ शकता आणि आठवड्यातून दोनदा तुम्हाला ब्राह्मीच्या ऑइलने केसांना मसाज करायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर केस तुम्ही वॉश करून ठेवू टाकू शकता किंवा मग रात्रभर जरी हेअर ऑइल लावलं तर मग बेस्टच, कारण हेअर ऑइल तुमच्या केसांना छान मॉइश्चराईज करतं आणि इतकंच नाही तुमच्या स्काल्पला सुद्धा मॉइश्चराईज करतं, केसांची मुळं मजबूत करतं आणि केस गळती, केस तुटणं वगैरे खूप कमी होऊन जातं. तर मग ब्राह्मीचं ऑइल आणणं हा बेस्ट पर्याय राहू शकतो, इझी पर्याय राहू शकतो तुमच्यासाठी. माझ्या कॉलेजला जाणाऱ्या मैत्रिणी असतील किंवा लहान कोणीही असतील माझ्या मैत्रिणी ज्या शाळेतच्या वरती म्हणजे कॉलेजला वगैरे असतील किंवा ऑफिसला जाणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना अजिबात वेळ मिळत नाही केसांची काळजी घेण्यासाठी, तर हा तिसरा पर्याय त्यांच्यासाठी बेस्ट आहे. ब्राह्मीचं ऑइल घेऊन या, तुमचे केस एकदम छान होतील, जसे तुम्हाला हवेत लांब दाट, लांब सडक दाट काळेभोर केस, ठीक आहे, आणि मजबूत सुद्धा होतील अर्थातच. तर आणि ब्राह्मीचा दुसरा पर्याय म्हणजे ब्राह्मीची पावडरसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल होते. तर तुम्हाला जर हेअर मास्क करायचा असेल, कोणता सिंपल असा हेअर मास्क, तर तुम्ही ब्राह्मीची पावडर आणा, ब्राह्मीची पावडर पाण्यामध्ये मिक्स करा आणि हेअर मास्क म्हणून केसांवरती लावून घ्या. किती सोपं आहे. आणि त्यानंतर अर्थातच हेअर मास्क तुम्ही रात्रभर तर नाही ठेवू शकत, अर्ध्या तासाने केस माइल्ड शॅम्पूने आणि नॉर्मल वॉटरने, कोमट पाण्याने वॉश करून घ्या. झाले आपले तिन्ही पर्याय. तिन्ही पर्याय तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहेत, सोपे आहेत आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारे आहेत. तर एवढंच होतं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. केसांची निगा कशी राखायची हे तुम्हाला आज मी सांगितलं आहे. तीन छान पर्याय तुमच्यासोबत शेअर केले आहेत, तर नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर रिझल्ट माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक छानशी सुंदर कमेंट करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान वेगवेगळ्या कंटेंटसाठी सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.